नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, आज आपला दिवस आहे mahila din. 8 मार्च mahila din आहे आपला. आणि या महिला दिनाच्या खूप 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 साऱ्या माझ्या महिला भगिनींना शुभेच्छा, माझ्या माता भगिनींना शुभेच्छा आजच्या महिला दिनाच्या. आणि महिलांनो, आजचा दिवस कोणाचा आहे माहीत आहे? आपला आहे. आज आपल्यासाठीचा दिवस आहे. आणि या महिला दिनानिमित्त मी तुम्हाला एक सांगू शकते की नारी ही अशी शक्ती आहे की नारी अशी शक्ती आहे की नारीच्या शक्तीला कोणीच हटू शकलं नाही. कारण ही आधी माया शक्ती आहे, ही स्त्री शक्ती आहे. आणि माझ्या महिला भगिनींनो, खरंच ग कौतुक करायसारखं तुमचं. काय काय करता ग, किती किती झटता ग माझ्या महिला भगिनींनो. आपण किती झटतो, आपल्या संसारासाठी किती झटतो आपण. सकाळच्या 5 पासून तर रात्रीचे 10-11 वाजतात आपल्याला झोपायला. किती करायचे कष्ट, किती करायचे सांगा ना. पण माझ्या महिला भगिनी इतक्या कणखर, इतक्या कणखर की कधीच हार मानणाऱ्यापैकी नाही. किती कष्ट लागू दे, जे कष्ट लागतील, जे कष्ट करायला लागतील ते करायला माझ्या महिला भगिनी तयार आहेत, तयार. त्यामुळं काय करायचं माझ्या महिला भगिनींना माहिती आहे का? महिला ही कुटुंबाचा कणा आहे, कणा. महिला ही कुटुंबाचा कणखर कणा आहे. आणि हा कणा जर मजबूत असेल तर कुटुंब मजबूत राहतो, कुटुंब प्रमुख मजबूत राहतो. एका स्त्रीचा जर पाठिंबा असेल एका पुरुषाच्या पाठीमागं, यशस्वी एक पुरुष जर यशस्वी होत असेल तर त्याच्या यशस्वीच्या पाठीशी एका स्त्रीचाच पाठिंबा असतो. आणि माझ्या महिला भगिनींनो, ज्या माझ्या महिला भगिनी संसारासाठी काटकसर करतात, संसारासाठी काम करतात, लागल ते जे भेटल ते माझ्या महिला भगिनी काम करतात. नोकरी वर्गातल्या महिला नोकरी करतात. काय करावं, तुमचं कौतुक किती करावं, कारण आपण महिला भगिनींनो आपण कुठंच हार मानत नाही. आलेल्या संकटाला तोंड द्यायला आपण जसं झाशीच्या लक्ष्मी राणी लक्ष्मीबाई सारखं, सावित्रीबाई फुले सारखं आपणही झटत आहात.
मैत्रिणींनो, आपणही झटत आहात, आपणही काबाड कष्ट करत आहात. कुठल्याच कष्टाला आपण पाठीमागं हारत नाही. कुठल्या क्षेत्रात कमी आहात हो आपण? कुठल्या क्षेत्रात कमी नाही. प्रत्येक क्षेत्रामध्ये माझी महिला भगिनीच आहे टॉपवर, सगळ्या विषयावर. आज शाळेत जर बघितला निकाल तर मुलीचा निकाल जास्त आहे हो मुलापेक्षा. आज मुली प्रथम क्रमांक घेत आहेत. आज मुलाची मुलीची संख्या जर बघलं तर अभ्यासामध्ये पण आज महिलांच्या मुलीच्या अंगी चिकाटी असते, चिकाटी, अभ्यास करण्याची चिकाटी असते. त्यांनी जर एकदा ठरवलं मी एवढा अभ्यास करणार तर त्या अभ्यास केल्याशिवाय जागच्या उठत नाही तो. यशस्वी कशा होत नाही सांगा की तुम्ही. आणि महिलामध्ये अशी चिकाटी असते, तिनं जर ठरवलं की मला हे काम याच्या दिवसात कंप्लीट करायचं आहे, ती कधीच हटणार नाही. तर ती काम कंप्लीट केल्याशिवाय त्या जागची सुद्धा उठत नाही. ही माझ्या महिलांची शक्ती आहे हो, नारी शक्ती आहे. आज घराला महिलांना ज्या वेळेस कुटुंबात वावरायचं असते त्यावेळेस प्रत्येक व्यक्तीचं मन जपावं लागतं तिला, प्रत्येक व्यक्तीचं मन. आज लहान मोठे, म्हातारे, वयोवृद्ध, सासू सासरे, आई वडील, भाऊ बहीण, कधीपासून तिनं सगळ्याचे मन जपते हो. ज्यावेळेस जन्माला येते त्यावेळेस आईवडिलाच्या घरी आईवडिलाच्या मनासारखं जगते ती. आणि ज्यावेळेस तिचा विवाह होतो त्यावेळेस त्या ज्या कुटुंबात तिने विवाह करून येते त्या कुटुंबाच्या मनाप्रमाणे जगते. सतत तिला दुसऱ्याच्या मनासारखं जगावं लागतंय, दुसऱ्याचा आदर करावा लागतो आणि दुसऱ्याच्याच इच्छा जोपासावं लागतात. सगळ्याला, कोणाला काय हो कोणाला काय नाही, शेवटच्या माणसापर्यंत तिला लक्ष द्यावं लागतंय, शेवटच्या माणसापर्यंत. पण माझ्या महिला भगिनींनो, तुम्हाला या महिला दिनाच्या दिवशी एकच सांगू इच्छिते की तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घेतलीच पाहिजे. तुम्ही कुठल्याही डिप्रेशनमध्ये न जाता, कुठलं स्ट्रेस न घेता, तुम्ही टेन्शन, आपण काय म्हणतो छोट्या छोट्या गोष्टीला मला खूप टेन्शन आलं, माझ्या महिला भगिनींनो टेन्शन घेऊ नका, कारण टेन्शन घेतल्यानंतर अनेक प्रकारचे रोग आलेले आहेत, अनेक प्रकारच्या बिमाऱ्या आलेल्या आहेत आणि त्या बिमाऱ्या फक्त टेन्शन घेतल्याने होत आहेत. तर त्यामुळं काय करायचंय माहित आहे का, कुठल्याच गोष्टीचं टेन्शन घ्यायचं नाही. मी तर घेत नाही, कुठल्याच गोष्टीचं टेन्शन घेत नाही. कारण कशामुळं माहित आहे का, ज्यावेळेस आपण टेन्शन घेतो त्यावेळेस आपल्या महिला भगिनीला थायरॉइड होते, कॅन्सर होते, बीपी, शुगर असल्या बिमाऱ्या निघाल्या तो माता भगिनींनो. तर त्यामुळं आपण टेन्शन घ्यायचं नाही. होणार होणार आहे, काम होत राहणार आहे, आपण करत राहणार आहोत. अहो पण तुम्ही जास्त कष्ट घेता आणि कधी थकता, कधी तुम्हाला तब्येत ठीक नसते, त्यावेळेस तुम्ही विश्रांती पण घेतली पाहिजे हो, विश्रांती घेतली पाहिजे. आणि आपल्या तब्येतीला माझ्या महिला भगिनी तर छोट्या मोठ्या गोष्टी सगळ्या अंगावर काढत असतात. दवाखान्यात जायचं नाही, अंगावर अंगावर काढायचं. आणि ज्यावेळेस आपण अंगावर दुखणं काढतो ना, त्यावेळेस ते दुखणं मोठं स्वरूप घेते. आज कुठेही कुठेही असाल तुम्ही तर तुम्ही सुख दुःख लपू नका. मनातलं सुख दुःख दुसऱ्याकडं, आपल्या विश्वासाच्या व्यक्तीकडं मन मोकळं करा. कारण म्हणतात ना, महिलांचं प्रमाण हार्ट अटॅकमध्ये जास्त आहे. कारण का माहीत आहे की आपण गोष्टी एवढ्या एवढ्या गोष्टीचा ट्रस्ट, एवढ्या एवढ्या गोष्टी मनावर लावून घेतो. आपल्याला कोणी काय बोललेलं सहन होत नाही आणि आपण काय करतो माहीत आहे का, त्याचं सतत चिंतन करतो. आणि सतत चिंतन केल्यामुळं, मनात दाटून ठेवल्यामुळं काय होतं माहीत आहे का, की आपल्याला हार्ट अटॅकचे प्रमाण वाढत आहे. त्यामुळं आपण मनात कुठलीच गोष्ट ठेवायची नाही. तर काय करायचं माहीत आहे का, एकमेकाकडं सुख दुःख सांगून मन हलकं करायचं आहे. तुम्हाला सांगते मी, एक तर रडल्यामुळं मन हलकं होतं आणि एक तर पोटातल्या गोष्टी दुसऱ्या व्यक्तीला सांगल्यामुळं हलकं होतं. आणि तुम्हाला सांगते माता भगिनींनो, लहान वयामध्ये वडिलाच्या भावाच्या धाकात आपण राहतो आणि लग्न झाल्यावर पती परमेश्वराच्या सासऱ्याच्या धाकात राहतो. तर आपल्याला आझादी कधी आहे हो? कधीच नाही, कधीच आझादी नाही. बालपणामध्ये बी आझादी नाही. बालपणातही आपले आई वडील म्हणतात इथं जाऊ नको, तिथं जाऊ नको, हे करू नको, ते करू नको. त्या आपल्या खेळायच्या हुंदडायच्या वयामध्ये. आणि ज्यावेळेस आपण मोठे होतो, आपला विवाह होतो, त्यावेळेसही आपल्याला आपल्या पती परमेश्वराला विचारल्याशिवाय आपल्याला घराच्या बाहेर पडता येते का हो? नाही. म्हणजे सतत स्त्रीला बंधन आहेत, बंधनं. पण माझ्या महिला भगिनी, किती जरी बंधनं असले तरी तुम्ही हॅपी जगायचं आहे, घरच्यांच्या मनाप्रमाण जगायचं आहे, त्यांना विचारून जीवन जगा, काय हरकत नाही. पण प्रत्येक गोष्टीचा आपण आनंद घेतला पाहिजे, प्रत्येक गोष्टीत आपण सामोरं गेलं पाहिजे, प्रत्येक कलेमध्ये भाग घेतला पाहिजे. आणि आपण स्वतः कसं आनंदी राहता येईल, की कशात आपल्याला आनंद मिळतो आणि आपण हॅप्पी जगता आलं पाहिजे आपल्याला. तुम्हाला मी सांगते, ज्यांना बीपी शुगरची गोळी असेल आणि त्या जर महिला आनंदी राहत असतील, छोट्या छोट्या गोष्टीत आपल्याला आनंद भेटत असतो. आपल्याला जिथं ज्या मैत्रिणीसोबत आपल्याला बोलावं वाटलं त्या मैत्रिणीसोबत गप्पा घराच्या आणि थोडं फिरायला जा. त्यामुळे काय होईल माहिती आहे का, मन रमेल. एकांतात राहिल्यावर किंवा कोणाला न बोलता गप्प गप्प राहिल्यावर आपण डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं होते. आपल्या मनात आपण तेच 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 काही गोष्टीचा विचार करत राहतो. त्यामुळं सतत चार माणसामध्ये राहायचे, कोणाला फोनवर बोलायचं. आता काय झाले बघा, मोबाईल आलाय आणि मैत्रिणीला मैत्रिणीसोबत गप्पा मारायलाच वेळ नाही.
जर तिला बोलायचं असेल तरी मॅसेज. तसं नका करू. मैत्रिणीला मैत्रिणीसाठी बोलायला वेळ काढा. अहो घरी जाऊन भेटा हो, कोण्यातरी निमित्तानं त्यांना आपल्या घरी बोलवा, आपण त्यांच्या घरी जा. पाहुण्या रावण्याकडे जायला आम्हाला वेळ नाही, कारण आपण सगळ्या गोष्टी मोबाईलवर करत आहोत. पण जर छोटा मोठा कार्यक्रम ठेवा, छोट्या मोठ्या कार्यक्रमाला आपण ज्यावेळेस पहिले नातेवाईक एकमेकाच्या घरी जात होतो, महिला आनंदी राहत होत्या. 4 दिवस त्या पाहुण्याकडे, 4 दिवस ते आपल्याकडं, आपण त्यांच्याकडं जेवायला खवायला करणं, लेकरा बाळाला मज्जा वाटायची. पण आम्ही लहान असताना आम्ही पाहुण्याकडे जायचो आणि आम्हाला खूप आनंद वाटायचा. मामाच्या गावाला जाऊया, तू पण रोटी खाऊया, आम्ही असा आम्हाला आनंद व्हायचा. आणि आता तर ते झालं, आपल्याला वेळच नाही हो. आपण रास्त म्हणत आहोत, अहो आम्ही तुमच्याकडे आलो असतो, तुमच्या प्रोग्रामला आम्ही आलो असतो, पण आम्हाला वेळ नाही. का माझ्या महिला भगिनीनो, माझ्या मैत्रिणीनो, एवढा वेळ आपण बिझी झालात का सांगा ना तुम्ही. अहो स्वतःसाठी वेळ काढा, स्वतःच्या परिवारासाठी वेळ काढा आणि एकमेकाच्या इथं जर जात राहिलात तर आपले नातेसंबंध घट्ट होतील. आणि आपले नातेसंबंध तर घट्ट होतील, पण आपल्या छोट्या छोट्या मुलांना पण चांगलं वाटेल आणि आपल्याला पण. तुम्हाला सांगते मी, तुम्ही 2 दिवस जरी दुसऱ्या दुसऱ्या कुटुंबासोबत राहिलात, त्या कुटुंबात जर गेलात तर तुम्हाला सांगतो, तुमच्या जर डोक्यावर कुठलं टेन्शन, डिप्रेशन काय ओझं असेल तर ते हलकं हलकं झाल्यासारखं वाटते हो. तेच घर, तेच तेच लोक, तेच वातावरण, त्या वातावरणापासून थोडंसं दूर जायचं. पुन्हा तीर्थक्षेत्रावर जा माझ्या मैत्रिणीनो, पुन्हा कुठं एखादी सहल काढा सगळ्याजणी मिळून. पण थोडंसं काय करायचं माहिती आहे का, स्वतःला बदलल्याशिवाय, स्वतः आनंदी राहिल्याशिवाय, अहो सुख दुःख सुख दुःख, अहो आनंद झाला तर म्हणतो का आपण, आपल्या घरात जर समजा नातू जन्मला, आपण किती आनंदी होतो. मग आपण म्हणतो का देवा मला नातू झाला दुसऱ्यालाही नातू झाला पाहिजे, असं नाही म्हणत आपण. पण आपल्याला दुःख झालं ना त्यावेळेस काय म्हणतो माहितीये का, देवा माझ्याच वाटेला दुःख का रे, सगळ्याला सुखी ठेवलंस तू आणि मला दुःखी ठेवलंस. लगेच आपण देवाकडे तक्रार करतो, करतो की नाही माझ्या महिला भगिनी. त्यामुळं काय करायचंय माहित आहे का, आपण स्वतःसाठी आज महिला दिनाच्या निमित्तानं मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की माझ्या मैत्रिणींनो, तुम्ही 100% महिन्यामधून 4 दिवस म्हणजे 4 रविवार तुमचे स्वतःसाठी काढा, स्वतःसाठी काढा. आणि तुम्ही 4च रविवार तुम्ही एकमेकीच्या सोबत मैत्रिणी, अहो वय झालं म्हणजे मैत्रिणी नसतात का हो? असतात.
आपण म्हातारं जरी झालो तरी आपल्याला मैत्रिणी हवी असते, एकतरी मैत्रीण हवी असते, ती जीवाची जीवलग असते, तिच्याकडंच आपल्या मनाची गुजगोष्ट सांगायची असते. माझ्या मैत्रिणीनो, 4 दिवस जर महिन्यातले काढल्या, करा तुम्ही कबाड कष्ट करा संसारासाठी, वाटल ती करतीच ही नारी, ही नारी कमी नाही, ही वाटल ते करते आपल्या संसारासाठी. करा, बिलकुल करा, माझं मत करण्याचे काहीच नाही, पण 4 दिवस तुमच्या स्वतःसाठी काढा आणि ते स्वतःसाठीचे 4 दिवस स्पेशल तुम्ही स्वतःसाठी घाला, मैत्रिणीमध्ये घाला, पाहुण्या रावण्यामध्ये घाला. पण ते 4 दिवस जर तुम्ही दुसरीकडं तुमचं माइंड जर दुसरीकडे नेलात तर तुम्हाला मी सांगते, तुम्हाला कुठल्याच प्रकारची बिमारी होणार नाही आणि कुठल्याच प्रकारची बिमारी नाही, कुठल्याच प्रकारची गोळी नाही चालू राहणार नाही, असतील तरी गोळ्या त्या बंद होतील. त्यामुळं काय करायचं माहिती आहे का, तू स्वतःमध्ये शोध स्वतःला, तू स्वतःमध्ये शोध स्वतःला, कारण तू एक विशेष आहेस, कारण तुला देवानं एक विशेष बनवलेलं आहे. महिला, तू कधी कमी नाहीस, तू कधी कमी समजूच नकोस स्वतःला, तू कधी कमी समजूच नकोस स्वतःला, तू खूप महान आहेस. तूच लक्ष्मी आहेस, तूच सीता आहेस, तूच कालीमा आहेस, तूच दुर्गा आहेस, तूच अहिल्याबाई होळकर आहेस, तूच राणी लक्ष्मीबाई आहेस, तूच सावित्रीबाई आहेस, तूच आहेस. फक्त तू ओळख स्वतःला, स्वतःमध्ये झाकून बघ. एवढी बिझी होऊ नको संसारामध्ये की तू स्वतःलाच विसरून जाशील. कुटुंबाची काळजी घेता घेता माय माऊली तू स्वतः जिरून जाशील. त्यामुळं तू ओळख स्वतःला, तू ओळखून स्वतःला फुलासारखी बहर, बगीच्यात फुलं असतात तशी बहर, आणि स्वतःला प्रफुल्लित ठेव. तू स्वतःला प्रफुल्लित ठेव. मन प्रसन्न असेल तर माझ्या महिला भगिनींनो, तुमचं वय जरी झालेलं असेल तरी तुम्ही तरुण दिसाल, कारण मनावर शरीराची जी बॉडी आहे ती फक्त मनावर कार्य करत असते. आणि आपलं मन जर म्हातारं असेल तर आपण म्हातारे झालेले आहोत, आपले विचार म्हातारे असतील तर आपण म्हातारे झालेले आहोत. आपण आपल्या मैत्रिणीसोबत गप्पा गोष्टी सगळ्या एन्जॉय करा. आणि माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल, ह्या चॅनलला मैत्रिणी सबस्क्रायबर केल्याशिवाय राहायचं नाही. अहो राहायचं तर नाहीच, पण आपल्या मैत्रिणीमध्ये पण शेअर करा हो चॅनलला. असेच नवीन नवीन विषय घेऊन आपल्याला पुन्हा यायचंय, पुन्हा यायचंय सख्यांनो. या महिला दिनाच्या निमित्त हा माझा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवा. नमस्कार.